आज छत्रपती संभाजीनगर येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनामध्ये त्यांचे पूर्वाश्रमीचे सहकारी असलेले डॉक्टर रमेश तारख यांच्यावरती शाईफेक करण्यात आली. रमेश तारख हे छत्रपती संभाजीनगर येथील त्यांच्या दवाखान्यामध्ये पेशंट बघत असतानाच मराठा आंदोलक त्या दवाखान्यामध्ये घुसले आणि रमेश तारख यांच्यावरती शाईफेक करून त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. गेल्या काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी सराटी आंतरवाली येथे उपोषण करू नये यासाठी याच तारक यांनी जिल्हाधिकारी जालना यांना निवेदन दिलं होतं. या सर्व गोष्टीचा मनात राग धरून मराठा आंदोलक आणि जरांगे पाटलांच्या समर्थकांनी रमेश तारख यांना त्यांच्या दवाखान्यामध्ये गाठून आज त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. भविष्यामध्ये समाजाप्रती इमानदार असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना कधी विरोध करशील का, असा दम देखील जरांगे पाटलांच्या समर्थकांनी डॉक्टर रमेश तारख यांना दिला. या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.